नमस्कार. मांडवी ग्रामसभेत सदस्याच्या कानशिलात लगावली. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील मांडवी ग्रामपंचायतीत ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या ग्रामसभेत मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. त्यामध्ये सदस्य वालसिंग रासे यांनी सरपंचांना विचारले की तुम्ही व तुमचा परिवार मनमानी पद्धतीने काम करत असून ग्रामसभेच्या संदर्भात विरोधात असलेल्या सदस्यांना कुठल्याही पूर्वकल्पना न देता परस्पर आपल्या घरी ग्रामसभा का घेतात, याचा राग आल्याने सरपंच मीनाबाई राहसे यांच्या जेठने ग्रामसभेत ग्रामपंचायत सदस्य वालसिंग राहसे यांच्या कानशिलात लगावली. त्यामुळे काही काळ त्या ठिकाणी तणावाचे वातावरण होते. अनेकदा ग्रामसभा किंवा विकास कामं करत असताना सदस्यांना कधीही विश्वासात घेत नाही. वारंवार ग्रामसेवकाकडे तक्रारी केल्यास मात्र ग्रामसेवक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप या देखील करण्यात आला. ग्रामपंचायतींमध्ये देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार करत मनमानी पद्धतीने कारभार सुरू असल्याचा आरोप देखील विरोधकांनी यावेळेस केला. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असू शकतो असे देखील या घटनेतून सांगता येते. यामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या कामांमध्ये निकृष्टता दिसून आल्यावरच विरोधकही एकटवले आहेत. त्यामुळे आता मांडवी ग्रामपंचायत अंतर्गत होत असलेल्या कामांची चौकशी होण्याची मागणी देखील विरोधक करतील का, असा प्रश्न यातून उपस्थित होत आहे. K ten News Network, Dhadgaon.